नमस्कार, Nisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण एक जुन्या पद्धतीचं आणि पारंपरिक असं आवळ्याचं लोणचं. हे बघा, हे छोटे आवळे आहेत, हे गुणांनी एकदम परिपूर्ण भरलेले असतात आणि हे आपल्याला केसांना, चेहऱ्याला, बाकीचे सर्वच आपल्या शरीरासाठी खूप खूप चांगले असतात हे. तर हे लोणचं आपण आता बनवायला सुरुवात करूया. व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, पाणी अजून घ्यायचं आहे. असे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला आवळे. आपण आता एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईमध्ये हे आपण असं एक पाणी, एक हमक पाणी टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे असं हे एवढं एक भरून, आणि त्यानंतर ह्या आपण गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून आणि याच्यावरती एक चाळणी ठेवायची आहे. याच्यामध्ये ह्या आवळे आपल्याला आता वाफून घ्यायचे एक 5 ते 7 मिनिट. हे बघा, व्यवस्थित वाफून घ्यायचे हे आवळे. हे वाफल्यानंतर आपण कासं पण काढूनच घेणार आहे सर्व, आणि याच्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं. आवळे वाफत आहे तोपर्यंत आपण तेल घालून घेणार आहोत. याच्यामध्ये साधारणतः अर्धा ते पाऊण किलो, अर्धा किलो. आणि हे तेल आपण हे बघा सनफ्लावरचं वापरत आहोत आपण हे तेल. याच्याने याची लाईफ पण वाढते आणि छान टिकतं हे लोणचं. हे व्यवस्थित गरम करून घेणार आहोत आपण. गरम करून आणि गार करून घ्यायचं आपल्याला हे. जोपर्यंत आपले आवळे वाफतायत आणि जोपर्यंत आपलं तेल पण गरम होत आहे तोपर्यंत आपण आता ही मसाल्याची तयारी करून घेणार आहोत. चला तर आपण आवळ्याच्या लोणच्याला लागणारं साहित्य, हा गुळ आहे, जिरे आहे आणि हे आपली काश्मीरी लाल तिखट आहे आणि हे आपली सोप आहे आणि 1 चम्मच मी मिरे घेतलेले आहे, 1 चम्मच लवंगा घेतलेले आहे आणि हे थोडेसे दालचिनी.
आणि या 1 चमच मेथी आहे आणि हळद आपल्याला 2 चमच घ्यायची आहे. आणि याच्यासाठी 2 लिंब घेतलेले आहे, कारण लिंबांनी याची आपली लोणच्यासाठीच घरी दळलेली मिरची आहे लाल. आणि हे मोहरीची डाळ ही एक मोठी वाटी. आणि हे आपलं जाड मीठ आहे. जाड मीठ आपण गरम करून दळून घेतलेलं आहे, ते गार करून. आपण आता हे सर्व मसाले भाजून घेणार आहोत. भाजायचे म्हणजे असे जास्त पण नाही भाजायचे हे मसाले आपल्याला, थोडे थोडे हलकेसे, जे आता पावसाचं वातावरण आहेत ना, तर हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला हे. म्हणजे गरम करून घेतले ना त्याची लाईफ पण वाढते, टिकायला पण व्यवस्थित टिकतं हे लोणचं आणि खूप खायला पण खूप छान लागतं. सोप आपण हे गरम करून घेणार आहे.
एक वाटी सोप टाकून घेतल्यानंतर 2 चमचे जिरे घालून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि 1 चमच काळे मिरे घालून घ्यायचे आणि 1 चमच लवंग घालून घ्यायचे आहे आणि दालचिनीचे 2-3 तुकडे घालून घ्यायचे
जिरे घालून घ्यायचे याच्यामध्ये. हे साधारणतः 2 मोठे चमच आपले हे चमच आहे 2 हे जिरे घेतले, 1 चमच हे, 1 चमच हे, 1 चमच हे, 1 चमच
आणि 1 चमचा मेथी घालून घ्यायची.
आणि हे आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित गरम करून घ्यायचे, जास्त असं भाजायचं पण नाही आहे.
व्यवस्थित असे ते भाजून घ्यायचे. भाजून म्हणजे असे एकदमच असे ब्राऊन वगैरे नाही करायचे ते, फक्त असं त्याच्यातलं जे मॉइश्चर असतात ना ते घालून घ्यायचे आपल्याला, कारण आता पावसाळी
हे बरं का हे
हे
दिवस आहे, त्याच्यामध्ये ओलसरपणा येतो, तो ओलसरपणा फक्त आपल्याला थोडासा घालून घ्यायचा आहे.
मसाला नाही, हे
कढई मस्त अशी गरम करून घ्यायची आधी, नंतर त्याच्यामध्ये हे मसाले घालायचे आणि व्यवस्थित मसाले असे
जास्त नाही, 1 ते 2 मिनिट फक्त भाजायचे.
मॉइश्चर निघण्यासाठी.
भाजून घ्यायचे, म्हणजे गरम करून घ्यायचे ते व्यवस्थित.
हां, त्याचं मॉइश्चर जे असतं ते ओलेपणा असतो मसाल्यामध्ये, तो घालवण्यासाठी भाजायचे.
आणि सगळे हे असे व्यवस्थित गरम करून झाले की आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. भाजलेले मसाले प्लेटमध्ये काढून आणि साईडला ठेवून दिले की आता आपल्याला मोहरी घ्यायची आहेत भाजायला. खडे मसाले व्यवस्थित भाजून झाले आपले आता, आणि आता मोहरी घेऊ आपण भाजायला.
बाकीचे खडे मसाले भाजले गेले आहेत आपले. आपण आता मोहरी भाजून घेऊया.
मोहरी पण भाजायची म्हणजे एकदमच अशी जास्त नाही भाजायची, तिच्यातलं पण आपल्याला मॉइश्चर जे आहे ते ओलसरपणा आहे ना तोच घालवायचा आहे त्याच्यामधला पण आपल्याला. ते पण एकदम कमी गॅसवर मस्त असं हलवून भाजून घ्यायचं आहे ते. भाजून म्हणजे एकदम गरम करून असं घ्यायचं आहे जास्तपैकी.
ना असं इकडं लक्ष असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपले वाफून झालेले आहे, आपण आता ते काढून घेऊया आणि एका वाटीमध्ये ट्रान्सफर करूया त्यांना. आणि थोडेसे हे गार करून घ्यायचे आपल्याला आवळे. आवळे आपण हे वाफून घेतलेले आहे 5 ते 6 मिनिट आणि हे व्यवस्थित थंड करून घेतले आहेत आपण फॅनखाली आणि सुती कपड्यावरती असे कोरडे करून घेतले इथे. आणि हे बघा, हे असं आवळे असं नख टोचलं जातं, असेच आवळे करून घ्यायचे, जास्त नाही शिजवायचे आवळे. आता आपण याच्यामध्ये मसाला मिक्स करूया.
मसाला आपण दळून घेतलेला हा घालून घेऊ आधी. हे आपली मोहरी आहे, ती दळून आणि घालून घ्यायची. त्यानंतर हा आपला जाड बारीक हे सर्व मसाले होते ते लवंग, परत मिरे, अजून दालचिनी, मेथी आणि जिरे, हे सर्व आपण असं दर दर दळून घेतलं आहे, त्याच्यात घालून घेऊ आपण. आणि याच्यामध्ये ही लाल तिखट आहे, घरीच बनवलेली, लोणच्यासाठीच बनवलेली आहे, ही पण आपण याच्यामध्ये घालून घेऊ एक वाटी. आणि ही पण आपण घरीच दळून घेतलेली लोणच्यासाठीच खास काश्मीरी लाल तिखट आणून अर्धी वाटी. तुम्ही तुमच्या नुसार म्हणजे तुमच्या टेस्टनुसार तुम्हाला कितपत तिखट पाहिजे आणि कितपत तुम्हाला फिक्कं पाहिजे ना, त्यानुसार तुम्ही हे घालून घ्या. साधारणतः 2 चमचे आपण हे गूळ घालून घेणार आहोत, जास्त नाही घालणार आहे, कारण हे आंबट तुरट असतात. हे कसे गावठी आवळे आहेत ना हे, तर हे थोडेसे तुरट असतात. ते तुरट असल्यामुळे त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा, खूप छान चव लागते याचीवाली. आणि हे आता सध्या याचं सीझन पण नाही आहे आवळ्यांचं, भेटत पण नाही आहे. पण एक कस्टमर आहे आपले, ते एक महिन्यापासून बोलतायत की तुम्ही आवळ्याचं लोणचं करून द्या, हे त्यांनीच आणून दिलेत आपल्याला, तर त्यांना बनवून देतोय आपण हे. हे जे आवळे आहेत ना हे तुरट असतात, छोटे छोटे आवळे असतात हे. ते तुरट आवळे असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला गूळ थोडासा घालून घ्यायचा आहे. चवीला पण खूप भन्नाट असते, खूप छान लागतं हे लोणचं. आणि हे आवळ्याचं आता सध्या सीझन नाही आहे, म्हणजे जास्त येत नाही आहे, भेटतच नव्हते. एक महिन्यापासून आम्ही हे छोटे आवळे घेण्याचा प्रयत्न करत होतो. एक कस्टमर आहे, त्यांना पाहिजे होतं, ते एक महिन्यापासून मागे लागले आहेत की आम्हाला हे बनवून द्या तुम्ही. तर हे त्यांनी स्वतःच 1 किलो आवळे आणून दिलेले आहेत आणि हे 1 किलो आवळ्याचं लोणचं आपण बनवतोय. साधारणतः 1 किलो आहे हे आवळे. तर हे आता आपण हे निंबू कट करून घेणार आहोत. निंबू याच्यात घालायचेच, कारण याने टिकायला पण मदत होते लोणचं. 2 लिंबांचा रस घालून घेणार आहोत आपण याच्यामध्ये. त्याच्यामध्ये लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. 2 लिंबांचा पुरेसा आहे.
हा लिंबाचा रस आपण याच्यावर घालून घेणार आहोत. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण हे जे गरम करून घेतलेलं तेल आहे, हे गरम करून आणि गार केलेलं आहे, तर ते घालून घ्यायचं आहे. पाहिजे तेवढं. लोणच्याला तेल वरतीच पाहिजे, लोणच्याचा 1 इंच वरती तेल पाहिजे. हे बघा, आपलं लोणचं तयार आहे. खूप छान झालेलं आहे, कलर पण खूप मस्त आलेला आहे. हे बघा, खूप टेस्टी लागतं हे लोणचं, तुम्ही पण करून बघा. काही कारणास्तव जर तुम्हाला हे लोणचं बनवता नाही आलं तर माझा लोणच्याचा बिझनेस आहे आणि माझं फेसबुकला अकाउंट आहे निशा कदम निमसे ह्या नावाने, आणि त्याच अकाउंटमध्ये मी पेज बनवलेले आहेत. तर पेजचं नाव आहे NY food product आणि एक होममेड आयटम्स म्हणून असे 2 पेज आहे. त्याला जाऊन तुम्ही त्याच्यावरती चेक करू शकतात कोणतं तुम्हाला लोणच्याचा प्रकार पाहिजे आहे, कोणते कोणते प्रकार आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही चेक करा आणि त्याच्यामध्ये नंबर पण दिलेला आहे. आणि जर तुम्ही माझा हा व्हिडिओ फेसबुकला बघत असाल तर वरती डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याला तुम्ही जाऊन व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा आणि मला ऑर्डर देऊ शकतात. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला बघत असाल तर तुम्ही यूट्यूबमध्ये खाली जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, तिथे नंबर दिलेला आहे आणि तिथे जाऊन मला तुम्ही ऑर्डर देऊ शकतात. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जे मी नवीन नवीन व्हिडिओ बनवत असते त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. त्याचा कलर पण खूप छान येतो, हे बघा, आणि खायला पण खूप टेस्टी लागतं हे. आता आधी भरून ठेवू आणि मग नंतर ते व्हिडिओ काढू, म्हणजे त्याला थोडंसं वरती तेल येईल.
बस.